सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या आरोपीला आपल्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी जामनेरमध्ये वीस जून रोजी रात्री साडेदहा वाजता पोलीस ठाण्यावर जमावाने मोठी दगडफेक केली होती. या घटनेनंतर जामनेरमध्ये एक मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून तणावपूर्ण शांतता आहे. जामनेर शहरात झालेल्या दगडफेकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक एकवीस जून रोजी सकाळी दहा वाजता जामनेरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा वचक राहावा याच निमित्ताने पोलीस दलाच्या वतीने जामनेर शहराच्या विविध भागातून पोलिसांचा रूट मार्च या प्रसंगी काढल्याचे पाहायला मिळाले. जामनेरातील बसस्टँड परिसर, जामनेर पोलीस स्थानकपासून हा रूट मार्च काढण्यात आला. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्यासह तीनशे पोलीस कर्मचाऱ्यांनी या रूट मार्चमध्ये आपला सहभाग नोंदवला होता.
अकरा जून तारीख जामनेर पोलीस स्टेशनमध्ये एक सहा वर्षीय मुलींचं मिसिंगचं रिपोर्ट आलं होतं. सहा वर्षीय मुलींचं रिपोर्ट झाल्यानंतर तिथं पोलीस आणि गावकरी सर्व गावाच्या आजूबाजूला सर्चिंग केलेलं आहे आणि अंदाजे त्या दिवशी दहा वाजता रात्री मुलींचं बॉडी सापडलं होतं आणि आमचं पोलिसांचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की त्याच गावातली राहणाऱ्या एक आरोप एका माणसाने त्या मुलींवरती अत्याचार केला आणि त्या मुलींना मर्डर केलं, हे निष्पन्न झालं. आम्ही जामनेर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि त्याच्यानंतर आरोपींना अटक करण्यासाठी पाच वेगवेगळ्या टीम करण्यात आल्या होत्या आणि त्या आरोपींना टॉवलमधून अटक करण्यात आलेल्या आहे आणि आरोपींना अटक केल्यानंतर आरोपींना जळगावमध्ये आणलं होतं आणि त्या गुन्ह्यातला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे S D P O Pachora Erule हा हा इथं जळगावात येऊन अटकच्या कारवाई चालू होत्या. त्याच दरम्यान जामनेर पोलीस स्टेशनमध्ये काही लोक जमा झाला आणि काही लोक जमा होऊन त्यांनी असे डिमांड करत होते की आरोपींना आमच्या ताब्यात द्यावी आणि आरोपींना आम्ही त्यांना शिक्षा देऊ, असे डिमांड करत होता. तिथला पोलीस स्टेशनला मध्ये असलेले अधिकारी आणि कर्मचारी ते पब्लिकला समजून सांगत होता की म्हणजे आरोपींना अशा ताब्यात देणं शक्य नाही आहे. ही गोष्टी समजवत असताना काही वेळानंतर रास्ता रोको केलं आणि तिथं वा तणावपूर्ण वातावरण झालं होतं आणि पोलिसांवरती दगडफेक झालं आणि त्याच्यानंतर पोलिसांनी स्वल्प बल वापरून त्यांना ते पब्लिकला डिस्पर्स करण्यात आले होते आणि त्या दगडफेकमध्ये पंधरा पोलिसांना जखमा झालं. त्याच्यापैकी सहा पोलीस आताही हॉस्पिटलाइज्ड आहे आणि कोणी सिरियस नाही आहे.
आणि त्याच्यानंतर जल जामनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पंधरा लोकांना अटकचं कारवाई करण्यात आलेलं आहे. सर्व बांधवांना मी हीच आवाहन करू इच्छिते, आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे. तपास एक एस डी पी ओ दर्जाचा अधिकाऱ्यांकडे तपास आहे आणि त्याचा चांगल्या पद्धतीने आम्ही तपास करू, लवकरात लवकर त्यांच्या चार्जशीट खूप देखील करू आणि कोर्टाला रिक्वेस्ट करू की त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी आणि जास्त कडक शिक्षा त्यांना देण्यात यावी, असं आम्ही कोर्टाला देखील आम्ही रिक्वेस्ट करतो. कोणी सर्व बांधवांना हीच आवाहन करतो की कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. आम्ही सर्व जबाबदारी आमचं चांगल्या पद्धतीनं पार पडत आहे.